नमस्कार. बघा, जे 19 पद्मभूषण पुरस्कार जे मिळालेले आहेत 2025चे, तर त्या 19पैकी आपण तीन ऑलरेडी बघितले आहेत महाराष्ट्राचे चार्ट फॉर्मॅटमध्ये, ठीक आहे. तर आज आपण काय बघणार आहोत, तर जतीन गोस्वामी, जे आसाम राज्याशी निगडीत आहे आणि जे कलाक्षेत्राशी निगडीत आहे, ठीक आहे. तर हे आपण थोडं ट्रिक्सच्या स्वरूपात बघणार आहोत. बघा, बघायचं कसं, तर जतीन गोस्वामी याच्यात शेवटी शब्द काय येतो? स्वामी. हां, स्वामी. आणि आसामवरून आसमा, आसमा म्हणजे काय? आकाश, लक्षात घ्या, ठीक आहे. स्वामी, स्वामीवरून आपण गॉड कन्सिडर करू शकतो किंवा श्री स्वामी समर्थ कन्सिडर करू शकतो. आणि देव कुठे असतो? तर आकाशात असतो, आसमामध्ये असतो, ठीक आहे. याच्यावरून जतीन गोस्वामी तर आसामची आहे असं तुम्ही कन्सिडर करा. त्याच्यानंतर ते कलाक्षेत्राशी संबंधित आहे हे कसं लक्षात ठेवायचं की बघा, देवांना प्रभावित करण्यासाठी पण नृत्य केलं जातं, ठीक आहे. त्याच्यावरून पण तुम्ही लक्षात ठेवा, नृत्य, क्लासिकल डान्सशी ते संबंधित आहे. आणि त्यानंतर अजून एक गोष्ट लक्षात घ्या की आसामचा जो क्लासिकल डान्स फॉर्म आहे, म्हणजे इंडियामध्ये जे 8 क्लासिकल डान्सेस आहे त्याच्यापैकी आसामचा जो एक आहे सत्रिय, त्या डान्स फॉर्मशी जतीन गोस्वामी हे निगडीत आहेत किंवा त्यांचा डान्स फॉर्म कोणता आहे, क्लासिकल डान्स फॉर्म, तर त्यांचा आहे कोणता? सत्रिया. तर यावरून आपण अतिशय सोप्या पद्धतीने लक्षात ठेवू शकतो की जतीन गोस्वामी कलाक्षेत्राशी संबंधित आहे आणि आसाम राज्याशी आहे. धन्यवाद.